अध्याय एक्केचाळीस. श्रीकृष्णमुखी करवीर महात्म्य. खरे तर श्रीकृष्ण म्हणजेच नारायण, स्वतःच पापविनाशी आणि समर्थ. परंतु झाल्या अनुचित प्रसंगाचे निवारण करण्यासाठी त्याने गर्गादी मुनींना पाचारण केले. काया, वाचा, मन यापैकी कोणत्याही प्रकारे स्वपुत्राशी संग करू इच्छिणारी स्त्री महापापिनीच होय. पती स्त्री बरोबर भाषण, आसन, शयन, भोजन करीत असतो. म्हणून अशा स्त्रियांच्या व्यभिचारात व्यभिचारात आपणही भागीदार आहोत असे श्रीकृष्णाला वाटत होते. या पापाच्या परिहाराचा उपाय त्याने गर्गमुनींना विचारला. गर्गमुनी म्हणाले, श्रीकृष्णा, तू स्वतःच पतित पावन आहेस. हे सारे तू स्वतःसाठी विचारत नसून लोकशिक्षणार्थ विचारित आहेस याची आम्हास चांगली कल्पना आहे. तरी पापक्षालन करणारे असे पावन तीर्थ आणि त्याचे महात्म्य तूच आम्हास कथन कर, जेणेकरून पुढे येणाऱ्या पिढ्यांचेही कल्याण होईल. अगस्ती म्हणाले, कांते लोपामुद्रे, योगयोगेश्वर श्रीकृष्णाने करवीर महात्म्य कथन करण्यास आरंभ केला. मुनिवर्य, सर्व क्षेत्रात श्रेष्ठ असे करवीर क्षेत्र खरोखर सर्व पापांचा परिहार करणारे पवित्र क्षेत्र आहे. या ठिकाणी जगन्माता आदिशक्ती श्री महालक्ष्मीचा निवास आहे. त्यामुळे या क्षेत्राला अलौकिक पावित्र्य प्राप्त झाले आहे. काशीत सहस्त्रयुगे निवास केल्यानंतर लाभणारे पुण्यफल या क्षेत्री क्षणिक वास्तव्याने लाभते. या ठिकाणी रुद्रगयादी स्थाने, पंचगंगा, मनकर्णिका, विशालतीर्थ, दशाश्वमेधतीर्थ, अश्वतीर्थ, नृसिंहतीर्थ, तारकतीर्थ, सर्वतीर्थ अशी अगणित पवित्र तीर्थे आहेत. ती तीर्थे पापविनाशक आहेत. तसेच येथे अनंत लिंगे आहेत. ती तर साक्षात मुक्तीची महाद्वारेच म्हणावी लागतील. पंचगंगा नदीच्या भोगावती संगमापासून जयंती संगमापर्यंतचा भाग अतिपावन आहे. तेथे स्नान केल्याने यज्ञफळाची प्राप्ती होते. कात्यायनीजवळ असलेल्या अमृतकुंडामधून जयंती नदी निघाली आहे. ती आणि मयुरी नदी ज्या ठिकाणी पंचगंगा नदीस येऊन मिळतात ती सर्व तीर्थस्थाने ब्रह्मा, विष्णू, महेश आदी देवांनीही वंदनीय व पूजनीय मानली आहेत. अनुगामिनी या नामाभिधानाने या क्षेत्राचे रक्षण करण्यासाठी साक्षात आदिशक्ती या क्षेत्री निवास करते.
अनुगामिनी आणि उत्तरेश्वर यांच्या मध्यभागातून कल्लोलिनी नदी वाहते. या पवित्र क्षेत्री स्नान, जप, तप, तर्पण, दानधर्म इत्यादी कर्मे करावीत. त्यायोगे पाप आणि महापाप कर्मांचा विनाश होतो. सर्व सिद्धींची प्राप्ती होते. अनुगामिनी पद्मावती, एकांबिका तथा एकवीरा, प्रियांगी तथा फिरंगाई या देवी चार दिशांना निवास करतात व या क्षेत्राचे संरक्षण करतात. तरी भुक्तिमुक्ती देणारे परमपावन असे करवीर क्षेत्र माझ्या पापक्षालनासाठी मला उचित वाटत आहे. तरी तेथे गमन करण्याची आपण मला अनुज्ञा द्या.